शिंदे साहेबांना मागणी एवढीच आहे, तुम्ही ज्या पद्धतीने शेती करताय तशा प्रकारची प्रत्येक शेतकऱ्याला अशा प्रकारचं तंत्रज्ञान द्यावं आणि ती काळी दिवाळी त्यांची साजरी न हो यासाठी त्यांनी मदत करावी. तळमळतेने काम करणारे नेते आहेत ते, त्यांना गरिबांचं आणि शेतकऱ्यांचं कळतं आहे. आता ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कळत असेल तर माझी विनंती आहे की त्यांनी काही हो, बरेच जण बोलतात तो एकनाथ, आमचं म्हणणं आहे सरकारमधून बाहेर पडायला लागलं तरी चालेल, पण ह्या शेतकऱ्याला अन्याय होतोय म्हणून त्यांनी न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
1000 कोटीचं पॅकेज जाहीर होईल आणि पैसे दिवाळी, मी म्हणालो होतो ना दसऱ्याच्या मेळाव्यात की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, त्याप्रमाणे आम्ही पैसे देणंही सुरू केले, त्यांच्या खात्यात पैसेही जाऊ लागलेत. त्यामुळे बोलणार काय, मुद्दा नाही. मग मुद्द्याचं म्हणजे कुठल्याही मुद्द्याला धरून राजकारण करणं, आता विरोधी पक्षाचं ते त्यांनी ठरवलेलंच आहे.
म्हणजे विरोधकांचेच लोकांचं दिशाभूल करायचा हा प्रयत्न सुरू आहे का सगळा?
दिशाभूल त्यांनी नेहमी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतातच, ते शेतीचा असू द्या, निवडणुकीचा असू द्या, कुठलाही विषय असू द्या, त्यांना बघा, जर चांगला निर्णय घेतला तर चांगलं म्हणायला पाहिजे. हेच लोक मुख्यमंत्री देवेंद्रजींना जाऊन बुके देत होते ना, चांगले मुख्यमंत्री आहेत म्हणून म्हणत होते ना, आता लगेच त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री कसा फेल झाला, मुख्यमंत्री कसा अपयशी आहे, हेच म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे. आणि हे खरं म्हणजे हे रडगाणं आहे, कायमचं रडत राहायचं. बाळासाहेबांनी आम्हाला रडायला नाही, लढायला शिकवलेलं आहे, ते म्हणून आम्ही त्यांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे आणि लोकांनी देखील आम्हाला स्वीकारलं आहे.
ठीक आहे, okay, thank you.
धन्यवाद.